आदरणीय व्यासपीठ, आजच्या स्नेहसंमेलन कार्यक्रमाच्या अध्यक्षा श्रीमती तायडे मॅडम, उपस्थित आदरणीय शिक्षकवृंद Tayde sir, Sonune sir, Pawar sir, Gaikwad sir, Suvarna Pawar madam, Shelke sir, Solanke sir, ग्रंथपाल ता Sakhare sir, Gajanan Sakhare sir, Babuji Tayde sir आणि ठेंग सर, आपण सर्वांनी आज आमच्या स्नेहसंमेलनाच्या कार्यक्रमाला निमंत्रण दिल्यानंतर खूप उत्साहाने आणि आपले कामं बाजूला ठेवून आमच्यासाठी हा अर्धा दिवस नाही पूर्ण दिवस दिला वेळात वेळ काढून, त्याबद्दल आपले सर्वांचे आभार.
स्नेहा स्नेह संमेलन.
सर, आज इथं आपण बऱ्यापैकी विद्यार्थी आहेत, दोन तीन बॅचचे आहेत, त्यापैकी आम्ही समजा आठ दहा दहा दिवसापासून किंवा पंधरा वीस दिवसापासून तयारी करत होतो की कोणी कोणी यायचं काय यायचं, डिस्कस व्हायची. तर या संख्येवरून बऱ्याच जणांचं दिसतं की इच्छा बऱ्याच जणांची होती. बालपण सगळ्यांमध्ये जिवंत असतं, कोणी कोणी व्यक्त होत नाही, कोणी थोडं लाजाळू असतं आणि कोणी पुढाकार घेतं. पण तरी पण म्हटलं आपण एक ओळखून घेतलं की बऱ्याच जणांची यायची इच्छा आहे, मुलांची मुलींची, या निमित्तानं आपण कोण कुठं आहे ते माहिती होतं, म्हणून हे गेट टुगेदर अरेंज केलं. त्याकरिता आपल्याशी पहिले डिस्कस झाली, आपल्या सर्वांचा सकारात्मक प्रतिसाद मिळाला आणि हा छोटेखानी कार्यक्रम आमच्याकडून आयोजित करण्यात आला. सुरुवातीला बदल बदलाबद्दल बोलायचं झालं तर काळ म्हटला तर प्र सगळ्याच गोष्टी बदलत राहणार. त्यामध्ये शाळेची इमारत आहे, फर्निचर आहे, शाळेचा परिसर आहे, आमचे गणवेश आहे. तेव्हा
बोलताना सगळे इकडे लक्ष द्या प्लीज. खूप मोठा दुर्मिळ क्षण आहे पंचवीस वर्षानंतरचा आणि दोनच मिनिटं बोलणार आहे समोरचा माणूस. सर्वांनी ऐकण्याचा प्रयत्न करा, आपसातली चर्चा नंतर करा.
ठीक आहे, बदलाबद्दल बोलत होतो आपण. बदल काय काय झाला, शाळेमध्ये बदल झाला. आपल्या वेळेला हाफ चड्ड्या होत्या, आता फुल पॅन्ट आहे ज्यांना शाळेतल्या घालणाऱ्यांना. शाळेचा आपला कलर वेगळा होता, आता वेगळा आहे. आपल्या वेळेला शाळेवर येणारे आपले शिक्षक वृंद तेव्हा पस्तीस चाळीस इथले तरुण असे शिक्षक होते, दिसायला अजून तसेच आहेत. फक्त सध्या एक जण एक सर आपले आदरणीय तायडे सर सेवानिवृत्त झालेत आणि इतर पाच ते सहा जर त्या मार्गावरती आहेत की येत्या चार पाच वर्षामध्ये, दोन चार वर्षामध्ये सेवानिवृत्त होतील. तेव्हा आमचे सर शाळेवर यायचे तर सुरुवातीला म्हणजे त्र्याण्णव पासून जर विचार केला तर आपल्याला आपल्या अगोदरच्या दहा वर्षा अगोदरची गोष्ट, स्वर्गीय डी एम तायडे सरांनी आपली शाळा सुरू केली तेव्हा भडगावच्या दोन खोल्यांमध्ये सुरू सुरू केली होती, बरोबर ना सर? तेव्हा आम्ही म्हणजे फार याचे प्रायमरीला होतो. दोन खोल्यामधून आज इथपर्यंत इमारतीपर्यंतचा प्रवास आहे. आपले सध्याचे शिक्षक सर सुरुवातीला सा, सा, सायकलवर यायचे, रस्ते वगैरे हे नव्हते, परंतु त्यावेळेला आपल्या शाळेचं नाव शिक्षणाच्या दर्जामध्ये खूप चांगलं होतं. म्हणून फक्त रुईखेड, भडगाव, मोहोज या तीन गावचे नाही, सावळीचे पण यायचे आणि दुसरीकडचे विद्यार्थी यायचे. त्याचाच परिणाम म्हणून आपल्या शाळेतून एक पहिल्यांदा सुरुवातीला I P S, नंतर तेच व्यक्ती I S झाले, काही डॉक्टर झालेले आहेत, चांगल्या चांगल्या पदावरती बरेच लोक गेलेले आहेत. ज्यांच्यामुळं समजा आपण तुम्ही, आम्ही आणि शिक्षक सर हा परिसर इथं आहे, त्यांच्याबद्दल थोडं जर म्हणायचं म्हटलं तर ते मुख्य एक सुरुवातीला कारणीभूत कारण ठरलेली ती व्यक्ती जी आपल्यामध्ये नाही आहे, सगळ्यांसाठी वंदनीय आहे, स्वर्गीय डी एम तायडे सर. त्यांच्यामुळं समजा आपण इतके इथं आलेले आहेत. माणसाचे विचार आणि शिस्त माणसाच्या जीवनाला समृद्ध करण्यासाठी कारणीभूत ठरतात. ते यामुळंच सांगायचं असं आहे की त्यांनी जेव्हा आता सांगाय असा विषय आहे की त्र्याण्णव पासून आता चालू आहे पंचवीस, तर या शाळेतून त्र्याण्णव पासून पंचवीस पर्यंत सरांनी सांगितलं तीन हजार चौऱ्याण्णव विद्यार्थी पास झालेले आहेत, उत्तीर्ण होऊन किंवा शाळा शिकून या शाळेतून गेलेले आहेत. म्हणजे बऱ्याच बॅच इथून उत्तीर्ण झालेले आहेत. त्र्याण्णवच्या अगोदरची परिस्थिती त्र्याण्णव ते नव्याण्णव पर्यंत, आताच नाही, आता आपण पूर्ण लोक शिक्षणावरती भर देतो किंवा खर्च करतो, पण त्र्याण्णव ते नव्याण्णव पर्यंत माझ्या बहिणी असतील पहिल्या सुरुवातीच्या दोघी किंवा त्यांच्यासोबतच्या मुली असतील, तर इतक्या मुली शिकल्या नसत्या जर इथं शाळा नसती.